आज मी माझ्या कन्येला, 2 नंबरची कन्या माझी स्वप्ना, तिचा आज 50वा वाढदिवस आहे. हे 50 वर्ष अशी कशी गेले हे मलाही समजलं नाही, तरीसुद्धा मी सांगते, तिचा आणि आमचा म्हणजे आत्ता तिचा आणि आमचा फारसं म्हणजे असं आम्हाला बोलायलासुद्धा मिळत नाही, कारण ती तिच्या कामामध्ये असते, मी माझ्या घरी असते. पण असे जे कार्यक्रम असतात त्यानिमित्तानं आमचं आमचं चांगलं म्हणजे बोलणं वगैरे होतं, तेव्हाच होतं, तेव्हा आम्ही मनसोक्त बोलतो. पण तिच्याबद्दल सांगायचं म्हणजे आता ती लहानपणी कशी होती, लहानपणी स्वप्ना जशी वृषाली मगाशी म्हणाली की स्वप्ना लहानपणी शांत, आणि खरं सत्य आहे, अतिशय शांत स्वभावाची ती. तशी नैना माझी एकदम चंचल होती, एकदम म्हणजे खूपच. त्याच्यापेक्षा वैभव माझा खूप त्रास द्यायचा, तो तर अतिशय येत होता. स्वप्ना आमची एवढं काम करते म्हणजे तिचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, खूप म्हणजे खूपच मेहनत घेते. जसं ती म्हणाली अभ्यासाच्या बाबतीत, तू म्हणाली वृषाली म्हणाली लहानपणापासून तिचं मलासुद्धा प्रश्न पडला होता की स्वप्ना अभ्यासामध्ये कशी होणार, म्हणजे नैना जशी अभ्यास करायची, नैना खूप लहान असताना अगदी 1.5 वर्षाची असताना पाटी पुस्तक पट्टी सगळं उशाला घेऊन झोपायची आणि मार पण खायची पट्टीने. तसं स्वप्नाचं नाही, स्वप्ना मात्र एक होतं, जेवली की झोपायची लगेच, ताटावरच झोपायची. हे माझं तिचं खूप म्हणजे आम्हाला तिला उचलून ठेवावं लागायची झोपवायला. पण ती जर नंतर 7वीनंतर जसं म्हणालीस ना, 7वीनंतर तिला विंचुरकर सरांकडे आम्ही तिला क्लासला पाठवली. त्याच्यानंतर तिने जो अभ्यासात प्रगती केली ते आत्तापर्यंत नॉनस्टॉप एकदम. <laughs> म्हणजे आता जेवढी अभ्यासात प्रगती केली ती केलीच, पण आता तिने कामाचा जो बांधलाय ना, वसा घेतला म्हणायला पाहिजे, तो वसा इतका छान घेतला तिने की सगळ्यांचं डोळ्याचं पारणं फिटेल एवढं ती महत्त्वाचं काम करते आहे. आज ती उच्च टॉपला एकदम पोचली आहे. पण तिला एकच सांगणं आहे, एवढं जेवढं करतेस पण कधी तू मागे वळून पाहू नकोस, तुझं जे आपली प्रगती आहे करणं आहे ते तू चालू ठेव. आणि जसं सपनाईना मगाशी म्हणाली फिरणं नाही, आणि खरंच मलाही माझ्या स्वभावातच फिरणं हा प्रकार नाही. मी कधी बाहेर फिरायला गेलेली नाही आणि अजूनही जाणार पण नाही, आता जाणं होणार पण नाही, पण मी गेलेली कधीच नाही. तसं त्याप्रमाणे माझ्या मुलीही कधी कधी कुठे मला म्हणाल्या पण नाहीत आम्हाला घेऊन चला. इवन मी त्यांना परीक्षेसाठी मी गावावरून यांना इकडे परीक्षेला घेऊन यायची, दोघी नाही.
त्यावेळेला आमची कार नव्हती, टू व्हीलरने आम्ही तिला घेऊन दोघींनाही घेऊन यायचो परीक्षा. पण तिचा अभ्यास कधी आम्ही त्यांचा टाळला नाही. आणि माझं एक कटाक्ष होतं, अभ्यास म्हणजे अभ्यास, अभ्यासाच्या बाबतीत कुठेही गैर नाही, अजिबात नाही, अभ्यास म्हणजे अभ्यास. पण त्याप्रमाणे त्यांनी केला. उलट मला त्यांना परीक्षेच्या वेळेला सांगावं लागायचं, बाईनं आता अभ्यास जरा कमी करा, एक ह्या कोपऱ्यात एक त्या कोपऱ्यात बसायच्या, पण अभ्यास एवढ्या करायच्या की खूप करायच्या. तसा स्वभाव सपना माझा अभ्यास वैभव माझा अभ्यास करायचा नाही, वैभवचा अभ्यास स्वप्ना घ्यायची. जेव्हा 10वीचा वैभवचा पेपर होता तेव्हा नैनाची स्वप्नाची 12वी चालू होती, तरीसुद्धा ती त्याचे प्रश्नोत्तर सगळं काढून त्याचा मेहनतीनं अभ्यास करून त्याला सगळं वाचून दाखवून ती त्याचा अभ्यास करायची. त्याच्यानंतर मग तो पेपरला जायचा, पेपर लिहून आला का हिचा दुसरा पेपर तयार असायचा लिहिलेला, त्याच्यानंतर मग ती अभ्यास, म्हणजे एवढी पहिल्यापासून हाडाची ती मेहनत कष्ट करून घेते. आणि तिच्याबद्दल बोलायचं म्हणजे आता मी बोलणं म्हणजे आता मला सुद्धा कसं तरी वाटतं बोलायचं, एवढं तिने मेहनत करते. फार तिचं आणि आमचं म्हणजे असं होतच नाही, बोलणं होत नाही, फोनवर कधीतरी झालं तर कार्यक्रमाच्या दिवशी मग तर आम्ही येतो. म्हणजे अशी माझ्या दोन्ही कन्या, दोन माझा लेक संपूर्ण सर्व गुण संपन्न सगळे आहेत. त्यामुळे आम्ही आमच्या कुटुंबात, आमच्या दोन्ही कुटुंब, स्वप्नाला मी आता एवढंच सांगेन, आता जसं तू काम चालू ठेवलं आहेस तसं तू आता पुढेपर्यंत काम चालू ठेव. आईबाबांची सेवा केलीस, खूप चांगलं करते, सगळं काय करते, तुझं मागेही लक्ष असतं, सगळीकडे लक्ष असतं. पटकन तू म्हणाली जसं ती पटकन धावून जाते, खरी सत्य घटना आहे ती. म्हणजे ती प्रत्येक वेळेला तिचं सगळीकडे चारी बाजूने लक्ष असतं. जसं घार कशी सगळीकडे पाहत असते, सगळीकडे फिरत उंच होऊन, तसं तिचं उंच मान करून तिचं सगळीकडे तिचं लक्ष असतं. एवढं बोलून मी तुम्ही.